आज मी बनवून दाखवणार आहे फक्त तीन वस्तूंपासून एकदम दहा मिनिटात हलवाई सारखे पेढे, ते पण घरच्या घरी कोणीही बनवू शकतात. नवीन व्यक्तीही लगेचच पहिल्यांदाच बनवणार असेल तरीही फक्त मी सांगितलेल्या ट्रिक्स व टिप्स बघून तुम्ही करू शकता. यात नाही खवा आहे, नाही चासणी व नाही मिल्कमेड, काहीही पसारा झंझट न करता एकदम सोप्या पद्धतीने एकदम छान शाही पेढा घरच्या घरी सगळ्यांनाच आवडणारा व बघायला पण खूपच सुंदर, जे आपण मिठाईच्या दुकानात सजवून ठेवलेले असतात ना एकदम तसेच. चला तर मग सुरुवात करूया. Hello, me Sunita, cook with Sunita Parate ह्या चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. माझे व्हिडिओ जर तुम्हाला पाहायला आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा व कमेंट करायला विसरू नका. चला तर मग मस्त हलवाईसारखे पेढे बनवण्यासाठी इथे एक नॉनस्टिक कढई घेऊया. आता ही कढई आपल्याला अजून गॅसवर ठेवायची नाही आहे, म्हणजे सगळ्या वस्तू मिक्स करायला सगळ्यात सोपे जाईल. आता मी सर्वप्रथम कोणताही एक कप आपल्याला सेट करून घ्यायचा आहे. इथे मी अर्धा कप साखर टाकून घेत आहे व नंतर अर्धा कपच आपल्याला दूध इथे टाकून घ्यायचं आहे व साखर दूध असं छान मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे व दूध हे आपल्याला रूम टेम्परेचरवरच घ्यायचं आहे, नाही जास्त गरम व नाही जास्त थंड घ्यायचं आहे. हे बॉईल केलेलंच दूध आहे. आता यामध्ये मी दोन टेबलस्पून मी इथे मी तूप टाकून घेत आहे. एकदम मस्तपैकी अगदी छान अगदी चकाकी येईल आपल्याला ह्या तुपाने आणि मिश्रण चिटकणार देखील नाही. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे व तेही आता आपल्याला गॅसवर ठेवल्यानंतर साखर विरघळणारच आहे, तरी देखील आपल्याला ही व्यवस्थित साखर अशी छान मिक्स करून घ्यायची आहे, विरघळवून घ्यायची आहे. आता यामध्ये मी दोन कप मिल्क पावडर घेत घेतलेली आहे, म्हणजे वजनी म्हणाल तर तुम्हाला साडेतीनशे ग्रॅम ही घ्यावी लागणार आहे. आता ह्या मिश्रणामध्ये आपल्याला मिल्क पावडर अगदी थोडी थोडी करून टाकायची आहे, म्हणजे आपल्या ह्या मिश्रणामध्ये गुठळ्या तयार होणार नाही. पहा एकदम व्यवस्थित मस्तपैकी आणि थोडी थोडी टाकून आपल्याला ही मिक्स करत राहायची आहे. आता ही पुन्हा व्यवस्थित मी हळूहळू मिक्स करणार आहे. आणि इथे एक लक्षात ठेवायचं म्हणजे डेअरी व्हाईटनरची मिल्क पावडर अजिबात घ्यायची नाही, आपल्याला इथं स्किम्ड मिल्क पावडरच घ्यायची आहे. आजकाल ही सगळ्या शॉपवर आपल्याला ही मिळते. तुम्हाला जर ऑनलाईन पण जर परचेस करायची असेल तर तुम्ही ही ऑनलाईन देखील परचेस करू शकता. ही आपल्याला अगदी थोडी थोडी करून आपल्याला मस्तपैकी छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. अगदी अजिबात गुठळ्या त्यामध्ये तयार करायच्या नाहीये, त्यामुळेच आपण आधी गॅसवर ठेवण्याआधी आपल्याला हे सगळं व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा एकदम छान अगदी दोन्हीचे दोन्ही कप मी आता याच्यामध्ये टाकून छान असं व्यवस्थित मिक्स करून इतके छान पेढे तयार होतात ना हे की तुम्ही जर एकदा घरी बनवले ना तर अगदी बाजारातले सुद्धा विसरून जाल.
आहे.
बाजारामध्ये देखील तुम्ही पेढे घ्यायला जाणार नाही, इतके छान पेढे तयार होतात हे. आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित छान असं मस्तपैकी मिक्स झालेले आहे. तुम्ही ह्या स्टेजला थोडे कोरडे जर वाटत असेल तर तुम्ही थोडेसे दूध देखील यामध्ये टाकून मिक्स करू शकता. आता एक छान एकदम मस्त व्यवस्थित झालेलं आहे. तुम्हाला जर वाटलंय थोडंसं घट्ट आहे तर तुम्ही अगदी दोन ते तीन टेबलस्पून यामध्ये पुन्हा दूध टाकून मिक्स करू शकता. हे पहा हे छान अगदी मस्तपैकी मिक्स झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता.
एकदम सुंदर आणि एकदम छान असे आपले पेढे तयार होतात. एकदम स्मूथ, अगदी तोंडात टाकताच विरघळणारे हे पेढे तयार होतात. बघा आता हे सगळं मिश्रण मिक्स झालेलं आहे. आता मात्र आपल्याला हे गॅसवर ठेवून घ्यायचं आहे. आता मी गॅसवर ठेवलेलं आहे व एकदम लो फ्लेमवर आपल्याला हे मिश्रण हलवत राहायचं आहे. जोपर्यंत हे मिश्रण कढई सोडत नाही तोपर्यंत व्यवस्थित हलवत राहायचं आहे. बघा आता हे थोडंसं तुम्हाला पातळ झालेलं दिसेल, कारण यामध्ये साखर आहे व साखर ही पाणी सोडते, त्यामुळे आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. बघा अगदी थोडासा घट्टपणा आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. पहा एकदम छान झालेलं आहे, छान मिक्स झालेलं आहे. तुम्हाला इथे पण वाटलं ना तर तुम्हाला अगदी दोन चमचे तुम्ही पुन्हा दूध टाकू शकता, इथे जर खूपच अगदी घट्ट वाटत असेल किंवा असं. एकदम छान मस्तपैकी बघा आपलं हे मिश्रण आता कढई सोडू लागत आहे. पहा आता हे कसं ओळखायचं हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. आता या स्टेजला मला हे थोडंसं चिकट वाटत आहे, तुम्हाला पण अगदी थोडंसं चिकट वाटत असेल तर इथे मी दोन टेबलस्पून तूप टाकून घेत आहे. पहा याने आपल्या पेढ्यांना चकाकी पण खूप छान येते व हे मिश्रण जे आहे हे चिकट होणार नाही. बघा एकदम छान अगदी पहा तुम्ही या स्टेजला आपलं हे मिश्रण मस्तपैकी कढई सोडू लागत आहे. एकदम छान मिश्रण झालेलं आहे आपलं हे, एकदम खव्यासारखे स्ट्रक्चर आलेलं आहे. प्रत्येक वेळेस काय ते दूध आणा किंवा ते बॉईल करा किंवा ते दूध अगदी आटेपर्यंत आपल्याला वाट बघायची गरज नाही. असं मिल्क पावडरने एकदम पटकन आपला हा खवा छान असा मस्त तयार होतो व आपल्याकडे कोणी पाहुणे जरी आले तर आपण पटकन अशा प्रकारचे हे पेढे तयार करून करू शकतो. आता यामध्ये जर तुम्हाला काही फ्लेवर पाहिजे असेल तर तुम्ही केवडा इसेन्स म्हणा किंवा रोज इसेन्स म्हणा हे सुद्धा टाकू शकता किंवा केशर इसेन्स म्हणा ते देखील टाकू शकता. इथे मात्र मी वेलची पावडर टाकून घेत आहे. पहा खूप सुंदर असा छान मस्तपैकी एकदम सुगंध आलेला आहे. पहा आता हे सगळं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे झालेलं आहे की नाही हे बघण्यासाठी आपल्याला मात्र थोडंसं मिश्रण हातावर घ्यायचं आहे व त्याची गोळी करून बघायची आहे. हे मिश्रण जर हातावर चिटकत नसेल तर मात्र आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. जास्त ओव्हरकुक आपल्याला हे करायचं नाहीये. बघा आता हे सगळं मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. ह्या स्टेजला आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता इथे एका परातीला मी छान मस्त थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे व हे मिश्रण आपल्याला यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता हे सगळं मिश्रण मी यामध्ये काढून घेते. बघा आता हे मिश्रण जरा खूपच गरम आहे, अगदी आपल्याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. आपण हात लावू शकतो इथपर्यंत आपल्याला हे मिश्रण छान मस्तपैकी थंड करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं स्मॅश करून आपल्याला हे छान याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. एकदम मस्त हात लावून पाहायचा आहे. बघा आता पहिल्यांदा स्पॅच्युलाने व्यवस्थित आपल्याला हे सगळं व्यवस्थित छान अगदी बघा बाइंडिंग पण एकदम मस्त व्यवस्थित आलेलं आहे, एकदम छान बाइंडिंग आलेलं आहे. तर अशा प्रकारे स्मॅश करून नंतर हाताने स्मॅश करून आपल्याला एकदम मस्त असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. पहा तुम्हाला इथे जर मिश्रण थोडंसं कोरडं वाटत असेल तर इथं तुम्ही दुधाचा वापर जरी केला तरी चालेल, पण दूध एकदम नाही टाकायचं, अगदी एक चमचा दोन चमचा असं टाकून बघायचं आहे. व नंतर आपल्याला हे मस्तपैकी याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. पहा इथे मस्तपैकी आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे, एकदम छान, अगदी बाइंडिंग पण मस्त आलेलं आहे. आता तुम्हाला ज्या मापाचे तुम्हाला पेढे तयार करायचे असेल चमचा चमच्याने घेऊन किंवा तुम्ही माप ठरवून असे आपल्याला हे करून घ्यायचे आहे. आता मी तर थोडंसं मिश्रण हातावर घेतलेलं आहे पहा, आणि व्यवस्थित आपल्याला हे चोळून चोळून व्यवस्थित असा पहिल्यांदा गोळा तयार करून घेतला आहे इथे मी, आणि नंतर मग मात्र त्यामध्ये बोटाने एकदम छान असं डिझाईन दिलेली आहे. पहा आता हे मला मार्केट सारखा लुक येण्यासाठी म्हणून मी हे असं करत आहे. तुम्हाला जो आकार द्यायचा असेल, गोल ठेवायचा असेल तरी गोल ठेवू शकता तुम्ही. पहा एक पुन्हा तसा मी तुम्हाला तयार करून दाखवते आहे. पुन्हा थोडंसं मिश्रण आपल्या हातावर घ्यायचं आहे व व्यवस्थित आपल्याला मस्तपैकी त्याचा लाडूसारखं गोल करून घ्यायचं आहे व पुन्हा आपल्याला बोटाने व्यवस्थित अशी मध्ये डिझाईन करून घ्यायची आहे. पहा मी आता हे अशा प्रकारे सगळे पेढे मी तयार करून घेणार आहे आणि त्यामध्ये सजावटीसाठी मी इथे केशर काडी सगळ्यांना लावलेली आहे. बघा सगळे पेढे तयार झाले आहे, किती सुंदर दिसत आहे, अगदी मार्केटमध्ये जसे मिळतात ना तसेच दिसत आहे. आता यावर मी काही बदामाचे आणि काही पिस्त्याचे काप देखील मी ठेवून घेतलेले आहे व केशर काड्या लावून घेतलेले. बघा किती सुंदर सगळे झालेले आहे. व यावर मी चांदीचा वर्क लावून घेतलेला आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही लावा किंवा नाही वाटलं तर नाही लावलं तरी चालेल, पण मला मार्केट सारखा लुक द्यायचा होता त्यामुळे मी इथे लावून घेतलेला आहे. आता एक पेढा मी तुम्हाला तोडून दाखवते. बघा किती सॉफ्ट आणि किती छान झालेले आहे. एकदा जर तुम्ही अशा प्रकारे पेढे तयार केले ना तर बाजारातले मार्केटमधले विसरूनच जाल, इतके छान आणि स्वच्छ हाताने एकदम मस्त होतात. मार्केटमध्ये आपल्याला माहित नाही काय मिक्स करतात काही नाही, त्याच्यामुळे एकदा नक्की अशा प्रकारे करून बघा. बघा किती छान लुक आलेला आहे, कलर पण खूप सुंदर आलेला आहे. पाहू शकता तुम्ही एकदम मस्त असे पेढे तयार झालेले आणि खूप प्रमाणात झालेले आहेत. बघा एकदम छान. तर नक्की करा, मला कमेंट करा व शेअर करायला विसरू नका. चला तर मग धन्यवाद.